उड्डाणपुलावरून कोसळलेला कंटेनर 4 क्रेनच्या सहाय्याने उचलला.
या बातमीचे प्रायोजक RS Mogle, Chatigalli, Solapur.
Solapur Pune महामार्गावर मोडनिंब येथे उड्डाणपुलावरून मोकळा कंटेनर ट्रेलर फिल्मी स्टाईलने कोसळला. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. ही घटना आज पहाटे 4:45 वाजण्याच्या सुमारास हॉटेल पंचरत्न समोर घडली. लातूरहून पुण्याकडे निघालेला अवजड वाहने वाहतूक करणाऱ्या मोकळ्या कंटेनर ट्रेलर चालकाचा कंटेनरवरील ताबा सुटला. महामार्गाच्या दुभाजकाला ओलांडून हा कंटेनर रस्त्याच्या दुसऱ्या बाजूवरून सुमारे 20 फुटाहून उड्डाणपुलाच्या संरक्षण कठड्यावरून खाली कोसळला. सदर मोकळा कंटेनर ट्रेलर हा सुमारे 30 टायरचा होता. दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास 4 क्रेनच्या सहाय्याने वरवडे टोल प्लाझा व्यवस्थापन महामार्ग पोलीस उपनिरीक्षक उमेश पवार यांच्या संयुक्त पथकाने मोडनिंब उड्डाणपुलावर अडकलेला कंटेनर ट्रेलर खाली काढण्यात आला.
लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स, सोलापुरात प्रथमच ॲक्वांट या कंपनीचे डिझायनर सॅनिटरी वेअर. तुमच्या बाथरूमच्या कलरला मॅच होणारे विविध प्रकारचे commode, wash basin, sanitary ware, सर्व प्रकारचे wash basin, stone wash basin, artistic wash basin, pedestal wash basin, intelligent smart toilet तसेच डिझायनर कमोडची भरपूर व्हरायटीज आणि बाथरूम मधील एक्सेसरीज व फिटिंग्स उपलब्ध. लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स, नवीन WIT college समोर, Solapur. मोबाईल 9172211768.